डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. आमदार विश्वजित कदम यांच्या हस्ते रामानंदनगरमध्ये 59 लाखांच्या विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन संपन्न. रामानंदनगर, तालुका पलूस येथे महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत एकूण 59 लक्ष रकमेच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात भगतसिंग चौक ते कारंडे चाळपर्यंत 10 लाख खर्चून रस्ता काँक्रिटीकरण व बंदिस्त गटार बांधकाम 15वा वित्त आयोग निधीतून, तसेच वॉर्ड क्रमांक 5 मधील एकता चौक ते शरद शिंदे मामा घरापर्यंत 10 लाख खर्चून रस्ता काँक्रिटीकरण आमदार फंडातून या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या व्यतिरिक्त सावंत लाईट हाऊस ते श्रीराम चौकपर्यंत 7 लाख 15वा वित्त आयोग निधीतून, हॉटेल संगमबार ते अशोक चौगले घरपर्यंत 7 लाख आमदार फंडातून आणि मायाप्पा मेडिकल ते राम रहीम चौकपर्यंत 8 लाख आमदार फंडातून खर्च करून रस्ता काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. तसेच वॉर्ड क्रमांक 6 मधील गंजीखाना ते वडार घरपर्यंत 7 लाख खर्चून रस्ता काँक्रिटीकरण खासदार फंडातून आणि वॉर्ड क्रमांक 1 मधील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण व बंदिस्त गटार बांधकाम 10 लाख आमदार फंडातून या कामांचाही शुभारंभ करण्यात आला. या सर्व विकास कामांसाठी विविध योजनांमधून निधी उपलब्ध झाला आहे, ज्यामुळे रामानंदनगर येथील नागरिकांच्या सोयी सुविधांमध्ये मोठी भर पडणार आहे. या महत्त्वपूर्ण समारंभावेळी रामानंद नगर येथील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व विकास सोसायटीचे पदाधिकारी, मान्यवर, माजी सरपंच, ज्येष्ठ कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
खंबीरपणे उभं राहण्याचं जे काही तुम्ही एक मला ताकद दिली, बळ दिलं, त्यातून निश्चितपणे मला या गावाची सेवा करण्याची, या गावाचे प्रश्न सोडवण्याची अधिक एक ताकद आणि बळ मिळाले असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आज या ठिकाणी सातत्याने वेगवेगळे विषय असतात. कधी सार्वजनिक विषय, कधी कुणाची व्यक्तिगत अडचण असेल, कधी भारती हॉस्पिटल सांगलीला काही आरोग्याची सेवाच्या बाबतीत असेल, कधी व्यक्तिगत कुठल्या वेगवेगळ्या जाती धर्मातील ट्रस्टच्या माध्यमातून असलेली मदत असेल, सगळ्या समाज बांधवांना लागलेली मदत असेल, हे सगळं ह्या.